नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ काय आपल्या गावरान कोंबड्याची संडास या ठिकाणी होत आहे हिरवी. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची समस्या आहे की आमच्या गावरान कोंबड्याची संडास आता या ठिकाणी होत आहे हिरवी. ही समस्या चांद्यापासून बांद्यापर्यंत सर्वांना भेडसावत आहे. मग गावरान कोंबड्याची संडास हिरवी होण्यामागचं कारण काय? गावरान कोंबड्याची संडास जर हिरवी होत असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपण काय करावं? या रोगाचं नाव काय? या रोगाचा इलाज काय? हा रोग होऊच नये म्हणून यासाठी कोणता उपाय आहे का? याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्या फार्मवर गावरान कोंबड्या या ठिकाणी करत आहेत हिरवी संडास. मग गावरान कोंबड्या हिरवी संडास का करत आहेत? गावरान कोंबडी हिरवी संडास करण्यामागचं कारण काय? या रोगाचं नाव काय? या रोगाचा उपचार काय? हा रोग होऊच नये म्हणून कोणता याच्यावरती उपचार आहे का? तर मित्रांनो, या रोगाचं नाव आहे मानमोडी, या रोगाचं नाव आहे मर. या रोगाला राणीखेत या नावानं सुद्धा ओळखल्या जाते. आता मी तुम्हाला ही नावं का पडली ते पहिले सांगतो. तर बघा मित्रांनो, या रोगामध्ये कोंबडी ही या ठिकाणी मान वाकडी करते, कोंबडी मान गोल गोल फिरवते आणि म्हणून मित्रांनो या रोगामध्ये हे लक्षण पाहून माझ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांनी जे की जुने होते त्यांनी या रोगाला मानमोडी हे नाव दिलं आहे. या रोगाला मर हे नाव पडण्यामागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे या रोगामध्ये पक्षी बाधित झाला की तो पक्षी सहजासहजी जिवंत राहत नाही आणि एकाच वेळी खूप सारे पक्षी मरतात आणि म्हणून याला मर असं म्हणतात. या रोगाला राणीखेत हे नाव मिळण्यामागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे आपल्या भारतवर्षातील एक राज्य उत्तराखंड आहे, तिथं राणीखेत नावाचं शहर आहे. त्या शहरामध्ये या असणाऱ्या रोगाचा विषाणू सगळ्यात पहिल्यांदा आढळला म्हणून या रोगाला राणीखेत असं सुद्धा म्हटलं जाते. किंवा तुम्ही जे औषध आणायला जाता ना त्याच्यावर राणीखेत नाव असते, त्यामागचं सर्वात महत्वाचं मित्रांनो हेच ते कारण आहे. आता मित्रांनो आपण बघितलं की या रोगाला नावं ही कशामुळे पडली बा, मानमोडी का म्हणतात, मर का म्हणतात, राणीखेत का म्हणतात. आता हा रोग होतो का, या रोगाची लक्षणे कोणती, हा रोग होऊच नये म्हणून काय करायचं, सगळ्या बाबतीत मार्गदर्शन करणार आहे. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की या समस्येचं सोल्युशन करण्यासाठी आणि आपल्या अडचणी कमी करण्यासाठी चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी घेऊन आलो आहे मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग योजना.
होय मित्रांनो, ऑनलाईन ट्रेनिंग सेशन याच्यामध्ये आपण जोडले जाऊन प्रत्येक प्रकारची माहिती या ठिकाणी प्राप्त करू शकता. या ऑनलाईन ट्रेनिंग सेशन मध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी माहिती दिली जाणार आहे. याच्यामध्ये खाद्य खर्च कसा कमी करायचा, कोंबडीवर रोग येण्या अगोदर कोणते लसीकरण करायचं, पिलांवर कोणतं लसीकरण करायचं, त्याचबरोबर कोंबडीला आजार झाल्यावर तात्काळ कोणता इलाज करायचा, त्यानंतर मित्रांनो आधुनिक तंत्र असणारे इन्क्युबेटर याचा वापर करून जास्तीत जास्त आपण पिल्ले उत्पादन कसं प्राप्त करायचं आणि तयार झालेला जो माल आहे जसे की गावरान कोंबडी, कोंबडा, गावरान कोंबडीची अंडे, पिल्ले या सर्वांना मार्केट मिळवून देण्यासाठी रायझिंग स्टार परभणीच्या माध्यमातून जी काही मदत शक्य आहे ती सगळी मदत तुम्हाला या ठिकाणी केली जाणार आहे. आता तुम्हाला या लाईव्ह सेशनमध्ये जॉईन व्हायचे, तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये जॉईन व्हायचे. मग ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये जॉईन होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे हे आता समजावून सांगतो. ज्या कुक्कुटपालक बांधवांना करिअरचा ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचे, ज्या कुक्कुटपालक बांधवांना या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, त्यांनी एकच काम करायचं की या ठिकाणी आपल्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं. जॉईन होण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला संपर्क साधायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. लखन सर इथं फोन उचलतील, तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करतील की बाबा उत्पादनापासून विक्रीपर्यंत आम्ही तुम्हाला कसा सपोर्ट करणार आहोत. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला माझा फोन पे गुगल पे नंबर दिला जाईल, तो असणार आहे eight two six five zero double eight four six zero ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ. याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे मित्रांनो. म्हणजे फक्त पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती हे पूर्ण ज्ञान मिळणारे, मार्गदर्शन मिळणार आहे. आणि याच्यामध्ये दुपारी तीन ते आठच्या दरम्यान समस्या आल्या तर लखन सर मार्गदर्शन करतील आणि दर रविवारी माझं लाईव्ह सेशन असते, त्याच्यामध्ये मी स्वतः तुम्हाला मार्गदर्शन करणार. त्याच्यामध्ये पहिल्यांदा मी एक लेक्चर घेईल, मग पुढच्या आठवड्याभरात तापमान कसं राहील, वातावरण कसं राहील, त्यात कोंबड्यांची काळजी कशी घे घ्यायची याची माहिती देईल. आणि सरते शेवटी प्रश्न आणि उत्तर असतील, ज्यामुळे तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर दिलं जाणार आहे. तर मित्रांनो ज्यांची इच्छा आहे की ज्यांना लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमवायचा आहे त्यांनी आजच रजिस्ट्रेशन करून घ्या. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुमचं होणार आहे रजिस्ट्रेशन. आता मुख्य विषयाकडे वळूयात की आपल्या गावरान कोंबडीची संडास हिरवी होत आहे. आता गावरान कोंबडी मी म्हणत आहे, पण बॉयलर सोडून कोणत्याही कोंबडीवर जर हा आजार आला असेल तर हाच उपचार करायचा. मित्रांनो लक्षात घ्या, तुमच्याकडे असणारी कोंबडी कावेरी, गिरिराज, वनराज, ग्रामप्रिया, पाथर्डी, सह्याद्री, सोनाली, बीबी बीबी three hundred, B B three eighty, Kadaknath, black Australorp, white leghorn, अहो कोणतीही असू द्या, या कोंबड्यांची संडास जर हिरवी होत असेल तर लक्षात घ्या, हे मानमोडी रोगाचं लक्षण आहे, हे मर रोगाचं लक्षण आहे, हे राणीखेत रोगाचं लक्षण आहे. मग या रोगाची इतर लक्षणे कोणती आता पहिल्यांदा जाणून घेऊया. जर तुम्हाला मानमोडी, मर किंवा राणीखेत रोग ओळखायचा असेल तर याची मुख्य लक्षणे खालीलप्रमाणे. नंबर एक, कोंबडीची संडास हिरवी होणे. लक्षण क्रमांक दोन, आपली कोंबडी जी आहे किंवा कोंबडा आहे त्याचा तुरा काळा पडणे. नंबर तीन, आपली जी कोंबडी आहे ती स्वतःची मान गोल गोल फिरवते. नंबर चार, या रोगामध्ये कोंबडी स्वतःची असणारी मान त्या ठिकाणी चोच वगैरे सगळं पंखामध्ये लपवते. आणि त्याचबरोबर मित्रांनो पाचवं जर लक्षण बघितलं तर या असणाऱ्या रोगामध्ये कोंबडीचं वजन घटतंय. सहावं लक्षण, या रोगामध्ये कोंबडीचं अंड नरम येतंय. आणि सातवं लक्षण म्हणजे याच्यामध्ये कोंबडी निस्तेज दिसते, तिला बॅलन्स होत नाही, ती उठून पळू शकत नाही. आणि रोगाची बाधा झाल्यापासून अवघ्या दोन ते तीन दिवसात अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासात कोंबडी या ठिकाणी शंभर टक्के दगावण्याची शक्यता व्यक्त केली जात असते. तर ही लक्षणं तुमच्या कोंबडीला आहेत का बाबा? संडास हिरवी आहे का, ती मान गोल गोल फिरवायली का, मान पंखामध्ये लपवायली का, वजन कमी झालंय का, पाणी कमी प्यायली का, खाद्य कमी खायली का, या सगळ्या लक्षणांचं एकत्रीकरण करा. तिचं अंड नरम यायले का बघा. मित्रांनो, या ठिकाणी कोंबडीला मानमोडी रोग झाला आहे, मर रोग झाला आहे असं संबोधू शकता. हा रोग झाल्यानंतर याच्यावरती उपाययोजना करणं कठीण आहे, पण हा रोग होऊच नये म्हणून उपाययोजना शंभर टक्के करू शकतात. जर मानमोडी या रोगापासून आपल्या फार्मला रोखायचा असेल तर आपल्याला काही प्रकारचं लसीकरण करावं लागेल, जसं की नंबर एक आर टू बीचं लसीकरण. जर सीझन बदलत असताना तुम्ही आर टू बीचं लसीकरण केलं, नंबर एक पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी, नंबर दोन मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या की एक ते तीस जून, आणि नंबर तीन मित्रांनो पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर, या तीन ऋतू बदलामध्ये जर आपण R two B straight and intramass injection दिलं तर एक असं सुरक्षा कवच कोंबडीच्या शरीरात तयार होतंय की ज्यामुळे आपल्या कोंबडीला कसल्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागत नाही. मग आर टू बी देण्याची पद्धत काय, तर बघा R two B straight and intramass injection वर्षातून तीनदा द्यायचे, सीझन बदलताना द्यायचे. पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीला पहिलं इंजेक्शन, एक जून ते तीस जूनच्या दरम्यान दुसरं इंजेक्शन, पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान तिसरं इंजेक्शन. या पद्धतीनं तुम्हाला करायचंय. याचं प्रमाण लक्षात घ्या, चार महिन्याच्या वरची कोंबडी अथवा कोंबडा असला की त्याला झिरो पॉईंट पाच एम एल मित्रांनो तुम्हाला डोस द्यायचा आहे. हे इंजेक्शन तुम्हाला चरबीमध्ये द्यायचे, मांडीमधल्या चरबीत द्या किंवा पंखामधल्या दोन रक्तवाहिन्याच्या मधल्या म्हणजे दोन शिराच्या मध्ये जो चरबीयुक्त भाग दिसतो तिथं तुम्ही देऊ शकता.
आता एक ते चार महिन्याचा जो छोटा पक्षी असतो ना, पिल्ल म्हणतो किंवा तलंग म्हणतो, तर त्यांना झिरो पॉईंट दोन एम एल हे इंजेक्शन द्यायचं आहे. आणि साधारणतः आर टू बीचं लसीकरण झाल्यानंतर एक ते दोन दिवस पक्ष्यांना बाहेर मोकळं सोडायचं नाही. जर या पद्धतीनं आपण लसीकरण केलं तर शंभर टक्के आपण बऱ्यापैकी या ठिकाणी जो मानमोडी रोग आहे, मर रोग, याला कंट्रोल करू शकतो. यासोबत जर तुम्ही दोन महिन्याला एकदा लासोटा दिलं तर दोन महिन्याला एकदा लासोटा केल्यानंतर सुद्धा तुम्ही कोंबड्यांना या रोगापासून वाचवू शकतात. लासोटा देण्याची पद्धत बघा मित्रांनो, जर शंभर पक्ष्यांचा डोस असेल तर लासोटाचा डोस असा तयार करावा. पहिल्यांदा शंभर पक्ष्यांचा लासोटा आणावा. नंबर एक, आपल्याला दोन लिटर पाणी घ्यायचे. नंबर दोन, त्याच्यामध्ये पाचशे ग्राम बर्फाचे तुकडे टाकायचे आहेत. नंबर तीन, याच्यामध्ये पन्नास एम एल थंड दूध टाकायचे आणि जे शंभर पक्ष्यांचा डोस आणलाय तो त्याच्यात टाकायचा आहे. एकदा डोस फोडल्यानंतर त्याचा तुम्हाला रियूज करता येणार नाही, म्हणून सकाळी सातला दिलं तर सकाळी सात ते दहा द्या, त्यानंतर ते काढून घ्या आणि फेकून द्या. आणि जे काही डस्ट पार्ट आहेत मित्रांनो की जे उरलेले शिल्लक वगैरे त्याला जमिनीमध्ये गाडून टाका, ते आपल्या वापरात येणार नाही. जर या पद्धतीनं दोन महिन्याला एकदा लासोटा केला आणि चार महिन्याला एकदा R two B स्ट्रेटन इंट्रामान्स इंजेक्शन दिलं तर आपल्या कोंबडीवरती सरासरी हा जो रोग आहे मानमोडी किंवा मर किंवा राणीखेत येत नाही. पण आता सध्या जरी रोग आला असला तरी तुम्हाला लासोटाचं लसीकरणच करणं भाग आहे. आता R two B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन दोन्हीपैकी सर्वोत्तम काय तर आर टू बी स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर करा. जर मिळत नसेल तर लासोटाचा वापर करा. तसं तर मी तुम्हाला अगोदरच सांगितले, मी सीझन बदलायच्या अगोदरच सांगत असतो की तुम्हाला काय करायचे, R two B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन देऊन घ्यायचे. आणि ही माहिती देतो म्हणून माझ्यासोबत जे कुक्कुटपालक बांधव जोडले गेलेले आहेत ते या माहितीचा लाभ उठवून आपल्या कोंबड्यांवर आजार येण्यापासून रोखतात आणि त्यामुळे मित्रांनो त्यांचा फार्म व्यवस्थित चालू आहे, अडचणी जास्त काही येत नाहीत आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचं त्यांचं स्वप्न पूर्ण व्हायले. तुमचं सुद्धा होऊ शकते, पण तुम्हाला याच्यासाठी थोडे कष्ट घ्यावं लागतील आणि संपर्क साधावा लागेल चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. जर लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर पाचशे रुपये मासिक शुल्क काही जास्त रक्कम नाहीये. ही रक्कम सुद्धा मी माझ्या स्वतःसाठी घेत नाही, तर आमच्यासोबत जी टीम काम करते त्यांच्यासाठी याचा वापर केला जातो. म्हणून ज्यांना या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, ज्यांना या व्यवसायात करिअर बनवायचे, त्या सर्वांनी आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनला जॉईन व्हावं. जॉईन होण्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आणि चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुम्ही संपर्क साधला, लखन सर तुम्हाला नाव, पत्ता आणि पिनकोड पाठवायला सांगतील. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आणि त्यानंतर माझा फोनपे गुगल पे नंबर तुम्हाला दिला जाईल ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ, याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे.
मग तुम्हाला मार्गदर्शन सुरू होईल दुपारी तीन ते आठ लखन सरांचं आणि दर रविवारी सात वाजता माझं. काय आपली या रविवारी भेट होईल. माझ्याकडून होकार आहे, तुमच्याकडून होकार असेल तर तात्काळ कळवा, म्हणजे संपर्क सात चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आता आपल्याला मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून आम्ही काय केले, छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर सोपं आहे, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपण आपलं नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड पाठवण्यात, आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ जॉईन करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो घाबरून जाऊ नका. स संडास हिरवी करत आहे, टॉयलेट हिरवे, प्रत्येक समस्येचं सोल्युशन असते, पण मला वाटते तहान लागल्यावर विहीर खोदणं हे चुकीचं आहे, म्हणून अगोदरच लसीकरण जर वेळोवेळी केलं तर अडचणी भासणार नाही. तर या पद्धतीनं लसीकरण करून घ्या. रोग होण्या अगोदर पण करा, रोग झाल्यानंतर पण करा, ज्यामुळे तुमचं नुकसान या ठिकाणी अजिबात होणार नाही. तर वारंवार अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणी. हा व्हिडिओ आवडला असणार त्यामुळे तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंकला शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेल या घंटेल टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.